महाराष्ट्रातील अग्रगण्य शैक्षणिक संस्थांपैकी एक महत्त्वाची संस्था म्हणजे त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान. विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच शिस्त, चिकाटी आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारं ज्ञानमंदिर ही या संस्थेची खरी ओळख. विद्यार्थ्यांची गरज ओळखून ग्रामीण भागात शिक्षणाची ज्ञानगंगा घेऊन जाणाऱ्या या संस्थेच्या अनेक शाखा यामुळंच नावारूपाला आल्या. शेवगाव तालुक्यातील ढोरजळगाव येथील श्रीमती ठकूबाई हरिभाऊ घाडगे पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय ही यापैकीच एक शाखा. गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि उत्तम सुविधांमुळे ग्रामीण भाग असूनही या शाळेला नाव लौकिक प्राप्त झाला.
आमच्या शाखेमध्ये जवळपास 1000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाखेमध्ये विद्यार्थ्यांना सैनिकी प्रशिक्षण दिले जाते. या शाखेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिक्षणासोबतच कराटे, कुस्ती, मल्लखांब, हॉर्स रायडिंग या प्रकारचे शिक्षण या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिले जाते.
माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयासोबतच त्रिमूर्ती पब्लिक स्कूल ही स्वतंत्र शाखा देखील येथे कार्यरत आहे.
This public school is based on military pattern. TPS is the one of famous and best educational institute in Maharashtra.
शालेय अभ्यासक्रमासोबतच विद्यार्थ्यांचे मनोबल वाढविण्यासाठी नेमबाजी, घोडेस्वारी, धनुर्विद्या इत्यादी क्रीडा प्रकार तसेच सैनिकी प्रशिक्षण या शाळेत दिले जाते. क्लासरूम, प्रयोगशाळा, ग्रंथालय, स्कूल बस आणि वसतिगृह या सुविधांसह खेळांसाठी राष्ट्रीय दर्जाचे प्रशस्त क्रीडांगण देखील उपलब्ध आहे.
संकुलामध्ये मुला मुलींकरता स्वतंत्र आणि प्रशस्त अशी वसतिगृह आहेत. त्याचबरोबर मेसची सुद्धा सुविधा, स्वतंत्र मेस मुला आणि मुलींसाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत. मुलांची कॅपॅसिटी ही जवळजवळ 1000 1,500पर्यंत आणि मुलींची 1000 अशी व्यवस्था या ठिकाणी निवासी वसतिगृहामध्ये पूर्णपणे उपलब्ध आहे.
इयत्ता 12वी नंतरचे शिक्षण घेण्यासाठी जवळ पर्याय उपलब्ध नसल्याने त्रिमूर्ती संकुलमध्येच गेल्या वर्षीपासून वरिष्ठ महाविद्यालयाच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा सुरू झाल्या आहेत.
या त्रिमूर्ती संकुलामध्ये गेल्या 10 वर्षापासून उच्च माध्यमिक विद्यालय, एकूण क्षमता एक तुकडीची 80 अशा दोन तुकड्या असून निवासी पद्धतीचं हे उच्च माध्यमिक विद्यालय आहे आणि या ठिकाणी उच्च असा शिक्षित स्टाफ आहे. तसेच बेसिक मिलिटरीचं ट्रेनिंग दिलं जातं. विशेष करून जादा तासिका आणि नीट JEEची तयारी करून घेतली जाते.
त्रिमूर्ती कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्नित असून या वर्षी तृतीय वर्ष सुरू होत आहे. तृतीय वर्ष कला शाखेसाठी मराठी, हिंदी, इंग्रजी इतिहास, भूगोल व राज्यशास्त्र या विषयांची स्पेशल म्हणून सुविधा असून शास्त्र शाखेसाठी फिजिक्स, केमिस्ट्री व मॅथमॅटिक्स या विषयांची स्पेशल विषय म्हणून सुविधा उपलब्ध आहे. या महाविद्यालयात विद्यार्थिनींना येण्याजाण्यासाठी संस्थेचे जे वाहनं आहेत त्यामध्ये मोफत येण्याजाण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. कला वाणिज्य विज्ञान या शाखेव्यतिरिक्त डी फार्मसीचं शिक्षण या महाविद्यालयात उपलब्ध असून या वर्षी BCS, Bachelor of Computer Science ही शाखा नव्याने सुरू होत आहे.
कुशल प्रशासक, उत्तम अध्यापन आणि सर्व सुविधांमुळे शिक्षणाचा दर्जा उंचावत महाविद्यालयाने या भागात स्वतंत्र ओळख बनवली आहे. चालू शैक्षणिक वर्षात व्यावसायिक अभ्यासक्रमावर आधारित BCA आणि बी फार्मसी हे वर्ग देखील सुरू होत असून आगामी काळात विविध शाखांद्वारे पदव्युत्तर शिक्षण देखील सुरू करण्याचे संस्थेचे व्हिजन आहे.